हाय नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा इकडं आका बसले, इथं तुमचं दाजी इथं दिसलं का? दिसतंय तर माझ्या साईडने दिसत नाही त्याच्यामुळे म्हणलं. तर आता सकाळचा नाश्ता हे सगळे झाले, निवांत बसलोय बघा गप्पा मारत. आणि आकाला ना स्वीटच्या लहानपणीचं फोटो दाखवलं, म्हणजे लहानपणी तिच्या बड्डेचं फिरायला गेलेली इकडं तिकडं, आम्ही देवालाही गेलेलो, सगळं फोटो बघितलं लहानपणीपासूनचं आतापर्यंतचं फोटो आकाने बघितलं. तर फोटो तुला कसं काय वाटलं मग?
हा, लहानपणी चांगली गुब्याच्या गुब्या आहे, आता लय लुकडी आहे.
<laughs> उंची वाढन तशी तब्येत खराबच होती की, वाढीला लागलं म्हणतं की माणूस, पण आहे मापात आहे, इतकी पण नाही खराब.
चांगलं. हम्म. हा मग काय. हा.
आता इथून पुढे होईना अजून तब्येत चांगली. सगळं फोटो बघितलं, त्याच्यातला कोणता फोटो आवडला तुला?
त्याच्यातला फोटो आहे आवडला की एक काढला की मी फोटो काढून घेतलाय त्याचा मोबाईल मध्ये काढून घेतला.
हा मोबाईल मध्ये? होय, मोबाईल मध्ये फोटो काढून घेतलाय आकाने. दाखव बरं, तर ही फोटो बघते. दाजींनी कोणचा फोटो हातात घेऊन बसल्यात? ठेवून दिलात ना फोटो, मग हे कशाला घेतलं तर?
नाही ठेवलं तर हेच थोडं राहिलं, तिथं राहिलं, इथं इथं राहिलं होतं.
ओके.
आ, हे फोटो आकाला आवडलाय. ही बघा तायचा ही फोटो काढून घेतलाय आकाने, बघितला का? छान आहे. <laughs> आणि ही ही काय ही बर्थडेच्याच टायमाला काढलेला, हे काय हे पण फोटो तीच आहे, भैया आणि ताईचा फोटो बघितलं का? कस काय सगळ्या तोंडाला केक लावलाय भैयानी, डोक्यालाही लावलंय तसलं लहानपणीचं. तो आता तुम्ही दाखवायला लागला तो.
हिथं आहे, हिथं राहिलं, बाकीच तिने ठेवून दिलं, बाकीचं ठेवून.
बाकीचं ठेव. मग हे काय न्यायला घेतलेत का काय ताईनी?
नाही नाही, हिथंच राहिलं तर ते मी बघत होतो, मी बघत होतो.
ही ताई लहानपणीची आणि ही फिरायला गेली तेव्हाचा फोटो या. कस काय फोटो येते, छान आहेत का नाही? इकडं सागर आणि स्वीटी यांचं चाललंय बघा, इकडं रामफळ काढायचं बघत्यात, कारण रामफळ पिकल्या ती.
रामफळ काढा.
वाव, हे फोटो लय भारी आहे बघा. केक चारतोय भैया आणि कस काय बहीण भावंड, ताईचा वाढदिवस होता तेव्हाच आहे. कसला भारी बघतोय.
हलवते ते रामफळ हलवून पडते ना.
हा हलवून निघतात का रामफळ?
हे
हम्म, हे आमच्या लग्नातला फोटो आहे बघा.
चढ झाडावर.
नाही, ही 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 दिसते चांगला, ही दिसते, ही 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 दिसते चांगला.
माझी आजी लग्नातला, ती दुसऱ्या दिवशी काय खेळतात ग? सुपारी खेळतात ना?
हा, हळद खेळत्यात,
हा ते
कोण कोणी बघतात.
सुपारी खेळत्यात.
तेव्हाचा. हम्म, जाऊ द्या लग्नात.
थांब, मी येऊ.
हा सोमा सोमा आहे हो का, बावड्या कान पिळतो या तुमच्या दाजींचा. आणि इथं ना मण्या बसलाय बघा, मस्त असा मण्या पण बसलाय.
निघाले का, सापडले काय?
हाय इथं झाड आहे.
ते खुर्ची खुर्ची घेते.
आणि ह्यांचं चाललंय काय काय चाललंय ग?
खुर्ची नाही, खुर्ची मोडली ते.
पुढचे नाही.
ते खराब झालेलं होतं काय की
काय नको नको काढायला का?
जास्त पिकलं अजून एक पिकलं.
कच आग एक पिकलं हो, आकाने इथं काढलंय हो,
मी वर जाऊन बघितलं.
पाठीमागा बी तसंच एक झालं, पिकून पाखराने खाल्ले.
हो पिकून पक्ष्यांनी खाल्लं या.
हे.
<laughs> जे बाय काढते
झाडावर जाते का एवढं?
नाही.
हो की पिकलं या. पप्पांच्या खांद्यावर बस की, पप्पांच्या खांद्यावर बसून तू काढते की. आ
लाल बंद झालं बघ ते.
तिथलं एक काढायचं तो.
काढ काढ. हा इकडे बघा,
हम्म?
काढ.
कसली शीत रामफळ आले ती, कसली भारी, किती मोठी मोठी आले ती.
जांभळा घेऊ नको तसं. बरोबर नाही काढत.
ही यायला लागले तिकडं तर ही फांदी गज भरली अशी रामफळांनी.
धर. हाताला येते.
घ्या ना नीट.
हे बघा,
पाला कमी पण ते ब- रामफळ लय होते. हा,
अजून नवीन नवीन यायला लागले ती, जिथं तिथं आले ती, ही सगळी रामफळ आले ती.
हा ती नको ती हा.
ही फा फाटा वाकला ह्या रामफळाच्या वजनी.
नको नको. हम्म.
हा
मग काय, थांबा मी काढते.
धर.
तोक तोक आहे, तोक तोक त्या साईडचं ती दिसलं का
अगं ती ती बघ तू तो ती तिकडे तिकडे पलीकडे साईडने जाऊन बघ ना.
कुठे? आयुष्य पोत खरंच की. आ, या ना इकडं,
चल.
मी जाऊ का?
काढली जाऊन पक्की पिकलेलं आणलं.
आ या या लवकर या.
मी जाऊन कळ काढली, पिकलेलं आणलं जाऊन त्यांनी.
काय नीटा दामानी.
पाय माझा आहे तिथे.
आ फांदी सहित खाली.
सारखा ना मग
काय
सारखा ना मग.
थांब, मला हे काढ.
काय तुला
हा हे आता ताई वरती चढणार आहे बर का.
तुझा हात नाही जाणार.
जा.
का
नाही मला माडा येत.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
घ्या,
तिला ते चाकू दे तुला, चाकू दे तुला.
हिला मोडता येईना. कस काय ग?
हा, उभं राहा की चांगलं.
हा, उभा राहा.
हा, उभं राहून मोड.
उभा राहिली बाबा. दिसते का कुठे? हाय हाय
तिकडं कुणीकडं
अगं हे का तिकडं. हा
हाय,
बघते?
हा.
काय नाही खरं.
तिकडं बघ. एकाला बघते आणि
फळाकडे बघ.
मला माडा ये ना.
एकाला तोडते.
अगं असं मोड की दोन दोन हातात धरकी आता फटा मोडते.
तिला सीताफळ मोडना.
हा, तसं करून मोड ना.
रामफळ रामफळ मोडलं मोडलं
चाकू दे कापायला तिला.
हम्म.
असलं काढ का नाही?
मोडला मोड, फांदीच ओढून काढ.
तुला प- एवढी फाटी मोडा ना.
नाही मोडत, कंटक असते फांदी पण त्याची.
एक तर ते भीती या.
तुम्ही मोडून लावा मला.
हा.
तुला चाकू देतो.
हम्म वाक निघला.
चाकू मोड मोड. चाल.
हा
हा
पहिलं
शाबाश.
शाबाश.
शाबास. ठीक आहे.
हा, ते ती एक मोठं चांगलं आहे.
हा इकडून दिसायला लागली बघा आता.
ओके, हे एक खाल्लेलं आहे.
काढायची करे का इथं?
हे बी एक, हे ते एक खाल्लंय.
<laughs> हो हो हो.
ही नाही काढायला इकडं.
हा तो का आला हाताला, तिच्या हाताला आलं बर का.
ती तेवढंच एक लय मोठं चाकू आहे.
मोठं आहे ती.
हा आला हाताला.
ही एक काढा बघायला.
अयो म्हणलं काय झालं.
मला माहिती ती पिकलेलं ते, मग तुला काढ म्हणले.
नीट करा.
दमानी तायश्या
गरम आहे.
हा?
हम्म.
ऊन लागतंय ना त्याला,
ऊन नाही, ऊन
फ्रीजला फ्रीजला ठेव थोड्या वेळ.
सावलीत नाही,
फिरायला लाईट नाही ना.
लाईट येईल की दुपारी.
लाईटच नाही. कसली लय सीताफळ
वड
मोडायचं असतं,
लागले ती.
वड
मोडायचं.
ती सीताफळच येत आहे तोंडात, रामफळ.
वड.
ही मोठी झाल्यावरती सगळी संगच येते नाही, हाय का नाही?
मोडायचं. हा हा, मोडतंय का? मोडलं.
तुटलं का?
मीच एकटी खाला वर बसून
हा?
खाली येऊच नको, बसा म्हणा तुम्ही खालनच बघा.
काय तुला लगेच ओढून घेऊ की आम्ही इकडे खाली.
हो कसलं मोठं.
हं?
रामफळासाठी बाई.
मग
होय.
तुला कसं उतरा येईल का परत?
काय करते
तुटतंय का? तुटतंय का?
ते संग खेळत बसली.
तुटलं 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 तुटलं.
हा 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 लय पिकलंय.
बघू बघू कुठं दिसत.
इकडे एक येत आहे.
दमाने उतरा,
तिकडलं नाही पिकलं त्या.
ओके, तिथलं नाही पण तोड नाही इथलं.
तिकडे नाही पण काढ की तू आता कोण परत त्याला.
परत परत कोण आहे?
ते हातापाशीच एक.
बस बापांच्या खांद्यावर.
तू सोड.
दे इकडे, नाही कोण खात दे.
कोण खायचंय तेव्हा आता?
<laughs> कसं धरून बसली या.
कोण खायचं? कोण खायचंय का?
नाही खात कोण दे.
वा वास.
मस्त आहे ते बघ. अगं सोड की, काय कोण खायचंय होय कोण? हाय का?
हे
घ्या की.
टक टक सोडकी म्हशी.
अगं सोड की, तुला सोडाय ना काय? अरे वा मस्त आहे.
तिकडे गेले लगेच दिसत होते.
कसलं मोठे
हा, मस्त. क- केवढं रामफळ आहे.
पिकलं नाही पण इतकं.
हं?
एक साईड पिकलेली
हा उद्या पिकणार.
आज नाही, उद्या उद्या पिकल ते. झाडाला पिकलेलं ना ते. उद्या
गरम. ठीक आहे, पक्षाने चोरटे हाणल्या त्याच्या.
हा तिकडून ऊन लागत होत ना. हा प्रयत्न केला या त्याच्यावर अटॅक करायचा.
ठीक आहे, लागलं हे. हे काय, ठीक आहे, ही साईड ही साईड पिकलेली आहे.
तर ओढ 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 मोडून ते.
हा होय लय पिकली हीच तिच्या हातात लागली वाटते, तिला लय
बघू इकडं.
कुठं ते पाहिजे ना पुढं. हा घे असं इथं ह्याच्यात.
आनंद झाला पिकलंय
हा
इकडे कुणी
म्हणून.
नाही नाही काय होत.
बघायची?
हा.
नाही नाही तुटत नाही. तुला काय तुटून द्यायला काय इथं काय पडून दे देईन होय तुला.
तुटत नाही लवकर. कुठे
ठीक आहे, पक्षाने त्याच्यामुळेच हे खाऊन बघितलेलं आहे
त्याला वाढावं लागेल तसं.
धरा ही नाही तोडाय तुम्ही धरा.
बरं हाताने मोड.
कुठे गेली कुठे गेली?
हाताने. संध्याकाळ पुत्र तुटून का
मोड ते तिला एकदा हातात आलं की
आलं आलं आलं. नाहीतर इकडे दे आमच्या हातात.
हात पिचकला माझ्यासारखा.
तुझ्या पैसे कोणच नाही.
ती दे ना अंगावर उडी टाकून. ती वडून नसतं गणित आहे.
वड घे घे वडून. घे नाही, घे वडून आणि तिथे आल्यावर मोड ते. हा उभा राहा नीट मोड.
हा हा निघलंय निघ.
वर खाली अगं वरनं तुटलंय ती.
हा
हा ओके.
तिने त्याचा फार खुटासहित काढलं बाहेर.
हा.
तर काय ठेवलं नाही ते.
काय केलं?
नाही काय नाही निघतं असं पण.
अरे देवा.
त्याला काय तो आणि काय का नाही नाही पिकत नाही.
पण ही नीट पिकन का खराब होईन?
तसंच
हे दामानी.
झाली का तेवढे दोन तीन होते ना.
तसंच निघत असत.
हा
व
तिकडलं राहिलं की ताई पण तिकडं आहे की एक दोन ते खाल्लं खाल्लेलं खाल्लेलं आहे ते पाखराने.
कुठे राहू दे आता, उतरू दे तिला. उतर चल, खाऊ दे. पाक पाखरांना नको होय.
ती शहाऐंशी ऊस कसा असतो त्याचा वास येतोय लाल ऊसासारखा.
राहू दे पक्ष्यांना ताय. हा हा दमाने दमाने
लाल मुंग घेतले.
हम्म. आता ते दिसले उतरताना.
दमाने. हा रा चढती स्वतः नाही उतरताना त्यांच्या खांद्यावर उतरती.
चढायला येत
फोटो आहे तो बघ मागच्या वेळेचा, असेच रामफळ हातात घेऊन.
तिथं हे हे दिसतं का ते? त्यांनी काय
टोचा मारला हा.
आता हे दोन दिवसात पिकतं काढले.
हा हा.
हा ही उद्या पिकन उद्या.
हम्म. ते लय मोठं निघलं.
उद्या पिकल ते.
मेहंदी बघू, लयच बाहेर रंगली या.
हम्म.
पहिली गेली रंग.
रामफळ खाल्लं की आत्मा राम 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 आपला एवढा का खायचं.
होय.
हे मोठे उठ
हा ही पिकन बघ उद्या खाऊ.
उठ.
हे नाहीत पिकणार लगेच.
त्याचं तर हेच निघत
हम्म. <laughs> चला आता जेवण करून घ्यायच्या ती.
बारा.
रामफळ हिकडच्या साईडची पिकल्यावरती सगळी संघच येत्यान बघ.
ती खालची येते ती
हा ह्या साईडला नाही तितकी आली, कुठं तरी एक आलंय पण इथं लय आले ती.
पलीकडे एक दोन आहे पण ते हे झालेलं आहे.
हम्म.
पातळ फाटायला.
ही अलग अलग कलरची फुलं आली ती इथं. बघा कसली भारी आलेत वेलवेट. हे चाफ्याचं फुल मला येता जाता दिसतंय, आता घेतेच ह्याला. पुदिना नेलाय का ग आका लावायला? आलाय ना इथं पण कसला आलाय, लय आलाय.
असं तुमचं घर लय आलं.
हा घ्या वडणी. वडणी एक वागवायला, रामफळ एक वागवायला, तिला एक वागवायला. धर फुल.
चाफ्याचं.
हा
तीनच फाट्या तीनच फाट्याचं होतं बाय म्हणजे.
एकच फांदी एवढीशी आणून आपली सहज लावली होती, त्याचं चाललं या.
हा. चांगलं असतं चाफ्याचं फुल.
हा, लाजाळूचं पण लावलं या पलीकडं आले लाजाळूचं. काय लाजाळूचं तू लावलं का ग?
लाल झाड.
आपण त्या माळ्याच्या घरापुढे असं मोठा चाफ्याचं झाड होतं त्या दारापुढे, त्याचे फुलं आणायचं कोणीजाला, तिथनं फुलं आणायचं, फुलं आणायचं.
लाजाळूचं हा कोंडीजाला जातानी मध्येच होतं दुकानाकडे जातानी लय वास यायची, लय भारी फुलं असायची त्याची. तेव्हापासून मला आवडतं ती चाफ्याचं झाड. काय झालं
काय नाही.
काय झालं ताशा?
आजच्या दिवस जेवण.
रामफळ कधी खायची ग? लय पिकलंय, मीच खाणार एकटी, कधी खायची?
अगं कशाचं रामफळ पिकलं नाही कसले.
चला असू द्या, काय नाही. चालले होते यांच्या गप्पा, फोटो बिटो बघितलं. आणि सागरने काय बघितलेलं असते ना आधी फोटो. होय सागर, हे ताईचं अल्बमचं बघितलं होतं ना?
कुठलं? पहिलं होय ना.
चला बाय बाय करा, बाय बाय. बाद झाला. रामफळ कशी काढली ताईशानी आणि कसली भारी रामफळ येतं. तुम्हाला आवडतात का नाही नक्की सांगा. ताईला आवडतात. बाय.
उरक.